रोज जर आपल्याला वेगवेगळा नाश्ता मिळत असेल तर तो कोणाला आवडणार नाही, पण सकाळच्या धावपळीत असा वेगळा नाश्ता बनवण्यासाठी विचार करायला आपल्याला वेळ मिळत नाही. मग जास्त विचार न करता तेच पोहे आणि उपमा बनवला जातो. आज रव्याचा वापर करून झटपट ढोकळा कसा बनवायचा ते आपण पाहणार आहोत. हा ढोकळा बनवण्यासाठी जास्त साहित्याची गरज लागत नाही, त्यामुळे जास्त काही विचार करत न बसता सकाळच्या धावपळीमध्ये आपण हा इन्स्टंट रवा ढोकळा बनवू शकतो. चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी एक कप रवा घेतला आहे. बारीक मोठा कोणताही रवा तुम्ही घेऊ शकता. रवा बारीक असेल तर तो लवकर भिजतो, त्यामुळे पटकन ढोकळा बनवायचा असेल तर बारीक रवा तुम्ही वापरू शकता. आता जितका रवा घेतलेला आहे तितकंच आपल्याला दही देखील घ्यायचं आहे. तर इथे मी त्याच सेम कपाने एक कप दही फेटून घेतलेला आहे. दही फेटून घेतलेलं असेल तर रव्यामध्ये ते व्यवस्थित आणि पटकन मिक्स होतं, त्याच्या गुठळ्या राहत नाहीत. रवा आणि दही व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. आज आपण साधा रवा ढोकळा बनवतोय. तुम्हाला तिखट रवा ढोकळा आवडत असेल तर मिश्रणामध्ये आलं आणि मिरचीची जाडसर वाटलेली पेस्ट तुम्ही घालू शकता. हा ढोकळा बनवण्यासाठी जे दही तुम्ही वापराल ते चांगलं आंबट हवं, त्यामुळे ढोकळ्याला खूप छान चव येते. जर दही आंबट नसेल तर यामध्ये तुम्ही अर्धा लिंबू देखील पिळू शकता. आता रवा आणि दही मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं, एकदम पाणी ओतायचं नाही, नाहीतर पिठाची कन्सिस्टन्सी जर पातळ बनली तर आपला ढोकळा व्यवस्थित फुलत नाही, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी यामध्ये घालायचं. तर हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, आपण अजून थोडंसं पाणी यामध्ये घालूयात. मुलांना टिफिनमध्ये जर तुम्हाला हा रवा ढोकळा द्यायचा असेल तर यामध्ये त्यांना आवडणाऱ्या भाज्या देखील तुम्ही घालू शकता. तर इथे तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी पहा, हे अगदीच घट्ट नाही किंवा एकदम पातळ बनवलेलं नाही. अजून आपल्याला हे पीठ थोड्या वेळासाठी झाकून रवा भिजण्यासाठी ठेवायचा आहे, त्यामुळे अगदीच जास्त पाणी देखील मी यामध्ये घातलेलं नाही. एकदा का रवा भिजला की पुन्हा आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकतो. तर आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं. हे मीठ देखील या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे मिश्रण आपण झाकून ठेवूयात. तर रवा भिजून होईपर्यंत आपण आपली इतर तयारी करून घेऊयात. तर इथे माझ्याकडे हा केक टीन आहे, त्याला मी तेलाने ग्रीस करून घेते. तुमच्याकडे जर असा टीन असेल तर तो वापरा किंवा मग कुकरचं एखादं भांडं देखील तुम्ही वापरू शकता. कुकरचं भांडं नसेल तर एखादं पसरट भांडं घ्या किंवा एखादा पसरट डबा देखील तुम्ही वापरू शकता. तर इथे याला मी तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेतलेलं आहे. हे बाजूला ठेवून देऊयात. इथे कुकरमध्ये मी साधारण दीड इंच होईल इतकं पाणी घातलेलं आहे. शिवाय त्यामध्ये अशी पसरट वाटी ठेवलेली आहे. तुमच्याकडे जर स्टीमर अवेलेबल नसेल तर अशा प्रकारे तुम्ही कुकरचा वापर करू शकता. मात्र वाटी घेताना ती अशा प्रकारची मोठी आणि पसरट बघून घ्यायची. जर तुम्ही छोटी वाटी वापरली तर मात्र आपला डबा तिरका होऊ शकतो किंवा मग त्यातलं मिश्रण खाली सांडू शकतं.
वीस मिनिटं झालेली आहेत, आपण रवा पाहूयात. तर रवा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. मगाचपेक्षा तो थोडासा घट्टसर बनलेला दिसतोय. चमच्यातून हे मिश्रण खाली टाकताना ते एकसमान पडत नाही, म्हणजेच हे मिश्रण अजून थोडंसं घट्ट आहे, यामध्ये अजून पाण्याची गरज आहे. यामध्ये आपण अजून थोडंसं पाणी घालूयात. आपल्याला पाण्याचा नेमका अंदाज यावा यासाठी इथे मी एक वाटी भरून पाणी घेतलेलं होतं. तर मगाचपासून आत्तापर्यंत थोडं थोडं करून फक्त पाव वाटी पाणी आपल्याला लागलेलं आहे. रवा ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला जास्त पाण्याची गरज लागत नाही, कारण यामध्ये आपण दह्याचा वापर केलेला आहे. हे मिश्रण आपण जितका वेळ फेटू तितकाच आपला ढोकळा छान जाळीदार बनतो. त्यामुळे जास्तीत जास्त आठ ते दहा मिनिटासाठी तरी हे मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं. तर इथे मी देखील हे मिश्रण दहा मिनिटासाठी छान असं फेटून घेतलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, चमच्यातून एक समान खाली पडतंय, म्हणजेच आपलं हे मिश्रण अगदी योग्य कन्सिस्टन्सीचं बनलेलं आहे. आपलं मिश्रण बनवून तयार आहे. आता यामध्ये आपण सोडा घालूयात. तर इनोचं लेमन फ्लेवरचं पॅकेट घ्यायचं, इतर कोणताही फ्लेवर घ्यायचा नाही. तर हे संपूर्ण पॅकेट आपण इथे वापरणार आहोत. तर या पॅकेटमधला संपूर्ण सोडा इथे मी यामध्ये घालणार आहे. आता हा सोडा चांगला ॲक्टिवेट व्हावा यासाठी यामध्ये चमचाभर पाणी घालायचं आणि हा सोडा मिश्रणामध्ये व्यवस्थित एका बाजूने मिक्स करत राहायचा. अशा प्रकारे एकाच डायरेक्शनमध्ये हा सोडा मिक्स करत राहिला की यामध्ये छान एअर पकडते आणि ती बाहेर निघत नाही, त्यामुळे आपला ढोकळा छान जाळीदार बनतो. तर हा सोडा व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचा, अजिबात गडबड करायची नाही, कारण सोडा जर मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स नाही झाला तर ढोकळा शिजवल्यानंतर त्यावरती या सोड्याचे पॅचेस दिसू लागतात. त्यामुळे सोडा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि मगच हे मिश्रण या डब्यामध्ये भरायचं. तर आता इथे सोडा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी हे मिश्रण डब्यामध्ये भरून घेतलं. आता हा डबा थोडासा टॅप करून घेऊयात, म्हणजे मग मिश्रण डब्यामध्ये एक समान पसरलं जाईल. आणि एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची, पाण्याला उकळी आल्याशिवाय मिश्रणामध्ये अजिबात सोडा घालायचा नाही. जर तुम्ही मिश्रणामध्ये आधीच सोडा घातला आणि पाण्याला उकळी आलेली नसेल तर मात्र ढोकळा अजिबात जाळीदार बनत नाही, व्यवस्थित फुगत नाही. कुकरमध्ये जे पाणी आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं त्याला चांगली उकळी आलेली आहे. आता मी मिश्रणाचा हा डबा कुकरमध्ये ठेवून दिला आणि कुकरचं झाकण लावलेलं आहे. तर तुम्ही देखील कुकरमध्ये हा ढोकळा बनवणार असाल तर कुकरचं झाकण लावताना कुकरची शिट्टी आणि त्याचा जो रबर असतो तो काढून ठेवायचा. पंधरा मिनिटं मंद आचेवरती आपण हा ढोकळा वाफवून घेतला आणि तुम्ही पाहू शकता छान फुललेला आहे आपला ढोकळा. यामध्ये आपण हा चाकू रोवून पाहूयात.
चाकू रोवून पाहिला असता हा पूर्णपणे क्लिअर येतोय, म्हणजेच आपला ढोकळा आतपर्यंत अगदी व्यवस्थित शिजला गेलाय. आता हा डबा आपण काढून ठेवूयात थंड होण्यासाठी. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तो डिमोल्ड करायचा. तुम्ही जर गरम गरम ढोकळा डिमोल्ड करायला गेलात तर तो नक्कीच तुटू शकतो. तर ढोकळा आपला थंड होतोय तोपर्यंत आपण इथे एक फोडणी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक चमचाभर तेल घेतलं, त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घातली, दोन हिरव्या मिरच्या अशा प्रकारे मध्ये चीर देऊन घातलेल्या आहेत. त्याचसोबत सात ते आठ कढीपत्त्याची पानं देखील घालायची. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं आलं देखील तुम्ही यामध्ये किसून घालू शकता, त्याचा देखील फ्लेवर या फोडणीमध्ये खूप छान उतरतो. तर ही फोडणी आपली तयार झालेली आहे. इथे आपला ढोकळा देखील छान थंड झालेला आहे. आता या ढोकळ्याच्या सर्व बाजू अशा प्रकारे चाकूच्या सहाय्याने सोडवून घेऊयात. ढोकळा जर व्यवस्थित थंड झालेला असेल तर तो असा अलगदपणे अगदी व्यवस्थित निघून येतो. इथे हा ढोकळा मी मधून कट केलेला आहे, तुम्ही पाहू शकता अतिशय स्पॉन्जी झालेला आहे आपला ढोकळा. आता याचे आपल्याला हवे त्या आकारामध्ये पीस बनवून घेऊयात. मिश्रण जर व्यवस्थित फेटलं गेलेलं असेल तर असा जाळीदार ढोकळा बनून तयार होतो. सकाळच्या धावपळीमध्ये जर तुम्हाला वेगळा असा काही नाश्ता खायचा असेल तर अशा प्रकारे हा रव्याचा जाळीदार ढोकळा तुम्ही नक्कीच बनवू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये बनतो आणि झटपट बनतो. तर इथे मी हे ढोकळ्याचे पीसेस करून घेतलेले आहेत. आता यावरती आपण बनवून ठेवलेली फोडणी घालूयात. त्यासोबत वरून गार्निशिंगसाठी थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर किंवा मग किसलेलं खोबरं वगैरे तुम्ही घालू शकता. चिंचेच्या आंबट गोड चटणीसोबत हा ढोकळा अतिशय चविष्ट लागतो. तर इथे आपला हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तो जास्तीत जास्त शेअर देखील करा. पुन्हा भेटूया अशा छान छान आणि सोप्या रेसिपींसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.